नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 22/12/2023ला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. तासगाव बाजार समिती, जात पिवळा, आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 4880, जास्तीत जास्त दर 5060 आणि सर्वसाधारण दर 4980 रुपये प्रति क्विंटल. पालम बाजार समिती, जात पिवळा, आवक 135 क्विंटल, कमीत कमी दर 4851, जास्तीत जास्त दर 4851 आणि सर्वसाधारण दर 4851 रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती, जात पिवळा, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 4800, जास्तीत जास्त दर 4840 आणि सर्वसाधारण दर 4820 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती, जात पिवळा, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 4700, जास्तीत जास्त दर 4900 आणि सर्वसाधारण दर 4800 रुपये प्रति क्विंटल. अंबेजोगाई बाजार समिती, जात पिवळा, आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 4700, जास्तीत जास्त दर 4739 आणि सर्वसाधारण दर 4720 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती, जात लोकल, आवक 260 क्विंटल, कमीत कमी दर 4700, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती, जात लोकल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4700, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. औरा शहादानी बाजार समिती, जात पिवळा, आवक 679 क्विंटल, कमीत कमी दर 4680, जास्तीत जास्त दर 4720 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22/12/2023ला सोयाबीनला जिल्हानिहाय दर खालीलप्रमाणे आहे. सोलापूर बाजार समिती, कमीत कमी दर 4700, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती, आवक 8315 क्विंटल, कमीत कमी दर 4743, जास्तीत जास्त दर 4785 आणि सर्वसाधारण दर 4720 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 4585, जास्तीत जास्त दर 4625 आणि सर्वसाधारण दर 4625 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती, आवक 4605 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4641 आणि सर्वसाधारण दर 4570 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4670 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4751 आणि सर्वसाधारण दर 4575 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4300 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल.
नागपूर बाजार समिती आवक 495 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4614 आणि सर्वसाधारण दर 4511 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती आवक 146 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती आवक 2344 क्विंटल, कमीत कमी दर 4195, जास्तीत जास्त दर 4675 आणि सर्वसाधारण दर 4625 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती आवक 2040 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4750 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल आपल्याला आज रोजी पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22/12/2023ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक 8315 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 4605 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 3000 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 2500 क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक 2344 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21/12/2023ला एकूण आवक होती 36,647 क्विंटल आणि आज दिनांक 22/12/2023ला एकूण आवक आहे 41,161 क्विंटल, म्हणजे एकूण 4514 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 21/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4851 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4980 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 129 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.